सुरमई थाळी आहे, मटन थाळी आहे आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे इथे ठेवलेले आहेत. खेकडा मसाला, कोलंबी फ्राय, सुरमई फ्राय.
रुपये 50 रुपये 50 50 50. ऐसा वैसा वो खाता है. ये सब है स्कूल में बर्थडे पार्टी में बच्चे लोग कहीं भी जाते हैं.
हे कुपन जे आहे ते मी ट्राय करतोय, बघूया लकी ड्रॉ आपल्याला लागतोय का. हा दादा आपल्याला बोलतोय की लकी ड्रॉ लागेल. तर फायनली हे ओव्हन मला मिळालेलं आहे.
चिकन पाणीपुरी आहे. परत माझ्याकडे चीज चिकन बॉल्स आहे, चिकन कचोरी आहे आणि चिकन वडापाव आहे.
मसाला असा की डंकार कुटलेलो, डंकार कुटलेला असल्यामुळे त्याची टेस्ट आहे ना ती एकदम अप्रतिम अशी टेस्ट असतात त्याच्या.
मित्रांनो, हे यांनी बॉल टाकून जिंकलेला आहे प्राईज. 50 रुपयाचा मग मिळालेला आहे यांना.
हे पाकट आहे, वागळं बोलतात त्याला. हे मुशीच आहे, सुरमईच आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास, कारण आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे. कारण आज आपण आलो आहे भांडूपमध्ये kokan nagar येथे. तर kokan nagar येथे मोठा असा kokan mahotsav सुरू आहे. मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ माझा बघितला असाल, तो ठाणे येथील kokan mahotsav होता. त्याला तुम्ही सुंदर असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण kokan nagar येथे जो kokan mahotsav भरला आहे तो बघणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ हा खास होणार आहे, कारण भव्य दिव्य असा हा kokan mahotsav असणार आहे. तर येथे सर्व प्रकारच्या खायच्या वस्तू, त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथे पाळणे वगैरे आहेत, भरपूर काही आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉलसुद्धा आहेत आणि त्याचप्रमाणे इथे वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा सुरू आहेत. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. तर चला तर मग आपण बघूया आपला हा आजचा व्हिडिओ. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणालो मगाशी जसं की हा भव्य दिव्य असा kokan mahotsav आहे, कारण तुम्ही बघू शकता इथे गर्दी किती आहे लोकांची आणि इथे आपल्याला समोर तिथे kokan mahotsav आहे, पण त्याच्या आधी तिथे लाईन लागलेली आहे सगळ्या स्टॉलची. तुम्ही इथे बघू शकता माझ्या दोन्ही बाजूला स्टॉल्स आहेत, म्हणजे खाली बसलेले आहेत इथे विकण्यासाठी. तर एका प्रकारची ही जत्रा तिथे भरलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता आपण समोर चालत जात आहोत आणि पुढे एक मोठं मैदान आहे आणि तिथे हा kokan mahotsav भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता या गेटमधून आतमध्ये आलेलो आहे. ते आता वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, खूप गर्दी आहे, तरी पण आपण आता सगळे स्टॉल्स हे कव्हर करणार आहोत, तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण हा kokan mahotsav किती दिवस आहे आणि याचे टायमिंग काय आहे, कुठे एक्झॅक्टली आहे, लोकेशन काय आहे, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही आतमध्ये येता आता इथे तुम्हाला 4 रांगा दिसतील. इथे एक रांग आहे, इथे एक रांग आहे सगळ्या स्टॉलची आणि इथे एक रांग आहे. तर आपण आता पहिल्यापासून स्टार्ट करूया, या रांगेपासून. इथे आपल्याला कोणते कोणते स्टॉल्स आहे आणि काय काय बघायला मिळते. चला तर आता इथे जो एक स्टॉल आहे मित्रांनो, तो आहे जादू सिखाइये, सिर्फ एक मिनिट में जादूगर मिस्टर इंडिया. तर इथे वेगवेगळ्या प्रकारची जादूच्या वस्तू मिळतात. तर आपण बघूया जरा इथे काय मिळतंय आपल्याला आणि काय बघायला मिळतंय. मित्रांनो, आपल्याला इथे जादू बघायला मिळते.
ऐसा ऐसा 15 पीस का आएगा. लेने के बाद कोई भी आइटम सिखा के दिया ऐसा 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 वैसा वो आता है। ऐसा नहीं स्कूल में बर्थडे पार्टी में बच्चे लोग कहीं भी दिखाते हैं ऐसा। ये कार्ड है, खाली कवर है, कार्ड है, कार्ड को फिल्म बनाते हैं ऐसा। कवर फिल्म शायद चुका है, कवर को निकाल के अभी कोई कार्ड हमारे पास ऐसे मैजिक किया कार्ड है, कवर के अंदर ये कार्ड इसके अंदर है।
अच्छा, तो ये कितने का आइटम है दादा?
ये 120 का है।
ठीक है, 120 के हर एक का प्राइस अलग है.
लेने के बाद आइडिया बताते हैं कैसे करके दिखाने का।
अच्छा मित्रांनो, इथे आपल्याला आता बघायला मिळते ही सुकी मच्छी आणि इथे बघूया आपण आपल्याला काय काय बघायला मिळते. आपण या दादांना विचारूया. दादा, इथे काय काय मिळतंय तुमच्याकडे?
सुकी खाऱ्यामध्ये आहे, रावस आहे, हे पाकट आहे, वागळं बोलतात त्याला.
रावस,
हे मुशीचं आहे,
मच्छी,
सुरमईचं आहे, हे तुकडा सुरमई येणार, शेंगाड आहे, हे बांगडे आहेत, हे बांगडे आहेत.
सुरमई. हे बांगडे कितीला आहेत?
हे 100ला 5 आहेत, 4 आहेत.
ते आपल्याला दिसते कोकणचे घरगुती उत्पादन, कोकण सांड. इथे बिस्किट वगैरे आहे, चिवडा वगैरे इथे दिसेल आपल्याला.
बिस्किट आहे, शेवया आहेत, लाडू आहे, काय बोलतात चिवडा बिवडा. या 60च्या एक 100 दोन काही घ्या.
काहीतरी वेगळं दिसतंय. इथे लकी ड्रॉ म्हणून काय आहे तर आपण ते विचारणार आहोत. लकी ड्रॉ आहे, काय सांगशील?
हे लकी ड्रॉ आहे. 100चा कुपन आहे, घेऊन स्क्रॅच करायचंय. खालची वस्तू लागली तर फ्री मध्ये भेटते, वरची लागली तर डिस्काउंट ऑफरला भेटते.
अच्छा, हे कुपन स्क्रॅच करायचं आणि आपल्याला वस्तू मिळेल.
हा,
आणि शेगडी काय, शेगडी विकत घ्यायची का त्याच्यामध्ये?
शेगडी पण त्याच्यामध्येच आहे, लकी ड्रॉ मध्ये,
आणि हा लकी ड्रॉ कधी निघणार म्हणजे?
On the spot.
On the spot.
हा,
आणि याचं काय चार्जेस आहेत?
100 रुपये कुपनचे.
100 रुपये कुपनचे.
हा.
अच्छा, तर मित्रांनो, हे कुपन जे आहे ते मी ट्राय करतोय, बघूया लकी ड्रॉ आपल्याला लागतोय का. हा दादा आपल्याला बोलतोय की लकी ड्रॉ लागेल, तर बघूया. घे मित्रा, चार कुपन करतोय हा दादा कुपन.
ओव्हन लागलाय सर लकीली तुम्हाला. बघा, कॉंग्रॅच्युलेशन.
लागलेलं आहे, ओव्हन आहे आणि ओव्हनची जी प्राइस आहे ती 7200 आहे. तर फायनली हे ओव्हन मला मिळालेलं आहे.
ओव्हनची प्राइस आहे 7,500, पण तुम्हाला लागले म्हणून 3300 मध्ये भेटणार.
अच्छा, ओके,
हा, याची 1 इयर वॉरंटी, केक वगैरे सगळं बनवू शकतो, पिझ्झा वगैरे.
अच्छा, तर thank you मित्रा, हे कुपन मला दिल्याबद्दल आणि लागल्याबद्दल. तर हे जे दिसतंय हे समोर ओव्हन आहे आणि ते मला लागलेलं आहे आणि मी आता हे घेऊन जाणार आहे घरी. आता इथे जे मित्रांनो आहे आपल्याला दिसतंय ते चायनीज काउंटर आहे. इथे आपल्याला मिळतंय मंचुरियन पकोडे आणि इथे मंचुरियन ड्राय आणि तिकडे फुल नूडल्स आणि राईस आहे. हे चायनीज काउंटर आहे. आपण पुढे जाऊया. तर आपण मित्रांनो या स्टॉलमध्ये आलेलो आहे जिथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं वडापाव आहे, चिकन बॉल आहे, बटाटा भजी आहे आणि चिकन लॉलीपॉप आहे, चिकन किमा पाव आहे आणि वेगळे इथे आहे ते चिकन पाणीपुरी, चिकन वडापाव एक आहे. तर आपण या ताईंना इथे विचारणार आहोत चिकन पाणीपुरी म्हणजे काय एक्झॅक्टली आणि ते खाऊन सुद्धा बघणार आहोत. तर अशा प्रकारे हा स्टॉल यांनी इथे लावलेला आहे. ताई, तुमचं नाव काय
माझं नाव सारिका वेताळ आहे.
आणि तुमचा बाहेर पण कुठे स्टॉल आहे की तुम्ही इथे
नाही, मी घरून घेते ऑर्डर्स जेवणाच्या वगैरे.
घरून घेता?
हो, आणि kokan mahotsav अटेंड करते सगळे.
काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे सध्या पाणीपुरी आहे, चिकन पाणीपुरी आहे.
अच्छा,
परत माझ्याकडे चीज चिकन बॉल्स आहे, चिकन कचोरी आहे आणि चिकन वडापाव आहे.
चिकन वडापाव. तर मला इथे स्पेशल म्हणजे आता मी पहिल्यांदा चिकन पाणीपुरी खाणार आहे. तर ती कशी लागते मला माहीत नाही, पण तुम्हाला मी खाऊन नक्की दाखवणार आहे. तर चला तर मग आपण चिकन पाणीपुरी खाऊया आणि त्याची पहिले तर मेकिंग बघूया कसं बनवतायत. तर मित्रांनो हे बघा चिकन आहे आणि हे काय आहे ताई, म्हणजे काय करून ठेवले हे एक्झॅक्टली? किमा. अच्छा, चिकन किमा.
माझी रेसिपी आहे हे.
ओके, घरगुती रेसिपी आहे. ओके, आणि या पुऱ्यांमध्ये असे चिकन किमा हा भरला जातो. ओके, आणि मग याच्यात गोड पाणी आणि तिखट पाणी टाकतात.
गोड पाणी, तिखट पाणी, कांदा.
चिकन पाणीपुरी जी आहे ती 50 रुपीजला आहे, 50 रुपये. आणि लॉलीपॉप वगैरे काय प्राइस आहे?
लॉलीपॉप 200ला 7 आहेत.
200ला 7. अच्छा, आणि चिकन वडापाव
40 रुपये.
40 रुपये. अच्छा, आणि कांदा आला याच्यात, गोड पाणी.
आणि हे तिखट पाणी. तर ही चिकन पाणीपुरी एक पुरी खूप छान आहे मित्रांनो, छान टेस्ट लागते याची. चिकन असल्यामुळे त्याचा जो फ्लेवर येतोय तो एकदम बेस्ट आहे. इथे मित्रांनो एक स्टॉल आहे, स्मोक बिस्किट म्हणून आहे. तर स्मोक बिस्किट क्या है भाई, एग्जैक्ट क्या है? स्मोक बिस्किट मतलब क्या स्मोक आएगा, मुंह से स्मोक आएगा? अच्छा, अशा प्रकारे इथे कप आहे आणि त्याच्यामध्ये बिस्किट टाकलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की स्मोक येतो. तर आता इथे खात आहेत, बघूया स्मोक येतो का. स्मोक तर नाही येत आहे. Yes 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 yes, smoke येतोय. तर मित्रांनो इथे एक मसाल्याचा स्टॉल आहे आणि मी आता इथे आलो आहे आणि माझ्यासमोर हे काका आहेत आणि इथे पण सुद्धा एक काका आहेत. तर त्यांना मी विचारणार आहे की त्यांच्याकडे काय काय मिळतंय. पहिले तर मी त्यांचं नाव विचारतो. काय काका नाव तुमचं?
निलेश धुरे, कुडाळ पिंगुळी धुरेटेम नगरचे.
अच्छा,
धुरे बंधू आमचा ब्रँड आहे.
आणि काय काय मिळतं, काय स्पेशालिटी आहे?
जसे आमच्याकडे मालवणी खाजा असा, शेवाचे लाडू असतात, खडके लाडू असतात, कडक बुंदी लाडू आहेत, घावना पीठ असा, वड्याचा पीठ असा, थालीपीठ, आंबोळी पीठ, डांगर पीठ, त्याच्यानंतर मेथकूट असा, फणस पोळी, आंबा पोळी, कढीपत्ता चटणी आहे. ही कढीपत्ता चटणी ही नवीन असा आमच्याकडे, कारण कढीपत्ता चटणी मार्केटमध्ये तशी कमी असा. त्यानंतर चुनकाप असा गुळाच्या पाकात बनवलेला, आलेपाक असत, चॉकलेट असत, आंबावडी असत, पेरू चॉकलेट असा. त्यानंतर आमचो एक घरगुती झाडू आगळ फेमस असा, आमचो धुरी बंधूंचो स्पेशल तो बघा, तो घरगुती झाडू आगळ.
घरगुती. अच्छा,
हा तो घरगुती हा, तो काही मार्केटमध्ये जास्त गावना नाही, तो फक्त आमच्याकडेच असा आणि तो आम्ही स्वतः बनवतो, त्याचे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर असो जाड्या आगळाचे.
आणि मला या तुम्ही मालवणी मसाल्याबद्दल काय सांगाल स्पेशल?
ह्यो स्पेशल मालवणी मसाला असा की ह्यो डंकार कुटलेलो, डंकार कुटलेला असल्यामुळे त्याची टेस्ट आहे ना ती एकदम अप्रतिम अशी टेस्ट असता. त्याच्यामध्ये मशनीवर कुठला म्हणता याचा तेल ह्या उडता मसाल्याचा, पण डंकावर कुटलेला असल्यामुळे तेल ह्या आतमध्येच राहता आणि तो मसाला जळणार नाही. त्याच्यामध्ये ह्यो मसाला आता माका हयसरलो जाग्यावर रिझल्ट आहे. आता माका 4 दिवस झाले माझ्याकडनं ह्यो मसाला 50 किलो विकलो गेलेलो हा.
अच्छा, 50 किलो.
हो, आता हे चुलीर भाजलेले काजूगर असतात, हे बघा,
वा वा.
हे चुलीत भाजलेले काजूगर, हे फक्त स्पेशल माझ्याकडे तुमका गावतले. माझ्या व्यतिरिक्त तुम्ही पूर्ण बाजार फिरा, तुमका कोणाकडे गावायचं नाही. कारण एका बाजूसाठी खूप मेहनत लागता आणि फोडून काढूसाठी पण खूप मेहनत लागता. त्याच्यामुळे हे जास्त कोण आता तसे करणार नाही. हे फक्त आता मे महिन्यात करतात, पण हे कसे आम्ही वर्षभर सांभाळून ठेवतो आणि जेव्हा जत्रेचा सीझन असता तेव्हा आम्ही ते भाजतो.
धन्यवाद दादा खूप. तर इथे आपल्याला मिळतो मसाला पापड आणि हे पापड इथे लावलेले आहेत आणि इथे जे आहे ते मंचुरियन होत आहेत, मंचुरियन तळले जात आहेत आणि तिथे नूडल्स. तर आपण आता इथे पापड जो मसाला पापड आहे तो कसा बनतोय ते बघूया. लिंबू पिळलेला आहे, त्याच्यानंतर शेजवान चटणी त्याच्यात टाकली आणि कांदा आणि टोमॅटो वगैरे, त्यानंतर शेव, अशा प्रकारे हे सर्व केलेलं आहे. दादा क्या है ये? काय आहे?
व्हेज शेजवान नूडल्स आहे.
व्हेज शेजवान नूडल्स, त्याच्यात मंचुरियन पण टाकलेत.
मंचुरियन शेजवान मंचुरियन 50.
50 रुपये. क्या बात आहे.
50 रुपये, 50 रुपये, 50, 50, 50.
आता मित्रांनो इथे तुम्ही बघाल तर इथे सगळे गेम्स चालू होतात आणि पुढचे पूर्ण गेम सेक्शन आहे, तर आपण ते सुद्धा बघणार आहोत इथे काय काय गेम्स आहेत. इथे तुम्हाला रिंग टाकण्याचा गेम आहे आणि जर तुम्ही परफेक्ट याच्यामध्ये रिंग टाकली तर तुम्हाला काहीतरी बक्षीस सुद्धा मिळणार. तो बॉल टाकण्याचा गेम आहे आणि आता इथे नंबर प्रमाणे आपल्याला बॉल टाकायचे असतात आणि तो जर नंबर आला तर आपल्याला इथे गिफ्ट सुद्धा मिळणार याच्यातलं. 24 वर, 24 वर, 24 यांनी बॉल टाकून जिंकलेला आहे प्राइज आणि यांना मिळालेला आहे मग मिळालेला आहे. 50 रुपयाचा मग मिळालेला आहे यांना.
तर आता मित्रांनो, आपण इथे सगळे फूड स्टॉल जे आहेत ते बघितलेले आहेत, गेम स्टॉल पण बघितले आहेत आणि आता आपल्याला इथे बालनगरीमध्ये प्रवेश करायचा आहे, जिथे लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे वगैरे आहेत. तर बघूया तिथे काय काय आपल्याला बघायला मिळते. चला तर बालनगरीमध्ये प्रवेश करतो तर इथे बघा तुम्ही, स्टार्टिंगलाच आपल्याला जबरदस्त म्हणजे आतमध्ये भरपूर काही आहे आणि ते स्टार्टिंगला जे पाळणा बघायला मिळतं. आतमध्ये जाऊया आपण. ते लहान मुलांना उड्या मारण्यासाठी आहे, वरती जायचं आणि खाली उड्या मारत यायचं. ते पण जम्पिंगसाठी आहे लहान मुलांना. बघू शकता तुम्ही लहान मुलं कशी इथे उड्या मारतायत. तर अजून आपण आतमध्ये जाऊया. ते आपण लहान मुलांचे खेळ बघितलेले आहेत आणि आता आपण परत आता कोकण मेळाव्यात जाणार आहोत आणि तिकडे बघूया आता आपण खाण्याचे काय काय स्टॉल आहेत आणि अजून काय बघायला मिळते आपण ते बघू. तर मित्रांनो, आपण आता इथे खाण्याच्या स्टॉलच्या इथे आलेलो आहोत, जिथे की आपल्याला नॉनव्हेज मिळणार आहे. हे इथे सगळे आता खाण्याचे स्टॉल आहेत जिथे की आपल्याला बसून नॉनव्हेज खाता येतं. तर पहिल्या स्टॉलला आपण भेट देणार आहोत. इथे बघूया इथे आपल्याला काय काय बघायला मिळते. तर या स्टॉलमध्ये इथे बघूया आपल्याला काय काय बघायला मिळते. सगळ्यात प्रथम आपल्याला खेकडे दिसत आहेत इथे. त्यानंतर झिंगा इथे दिसतोय, त्यानंतर लॉलीपॉप आहे इथे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे चिकन आहे आणि इथे आपल्याला थाळ्या दिसत आहेत, ज्या आपल्याला इथे बसून इथे यांनी मस्तपैकी बसण्याची सोय सुद्धा इथे केलेली आहे, ज्या आपण इथे बसून खाऊ शकता. तर इथे आहे ही पापलेट थाळी, पापलेट थाळी आणि ही आहे दिसते आपल्याला सुरमई थाळी. सुरमई बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहे, बघा तुम्ही एका हाता एवढी आहे. तर इथे जे आहे ते लॉलीपॉप बघू शकता तुम्ही इथे एवढ्यात. तर हा वेगळा प्रकार आहे जो आहे हे झिंगा, झिंगा इथे दिसतोय आपल्याला, झिंगा फ्राय. आणि इथे हे मस्त वाटण मसाला लावून इथे ठेवलेले सुरमई, पापलेट आणि बोंबील सुद्धा आहेत. आणि इथे आपले दादा जे की इथे मस्तपैकी तळतायत. दादा बोंबील आहेत ना? बोंबील आहेत. हे आहे सुरमई, तुम्ही बघू शकता सुरमईची साईज केवढी मोठी आहे, तुम्ही बघा. पापलेट सुद्धा मोठा आहे, जे तुम्ही मस्तपैकी बसून खाऊ शकता, जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. आपण इथे बघूया हे हॉटेल सिंधुदुर्ग म्हणून आहे आणि इथे पण बसण्याची सोय आहे आणि इथे तुम्ही बसून खाऊ शकता. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या आहेत, चिकन थाळी आहे, तुम्ही बघू शकता कोंबडी कोलंबी थाळी आहे, सुरमई थाळी आहे, मटन थाळी आहे. आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे इथे ठेवलेले आहेत, खेकडा मसाला, कोलंबी फ्राय, सुरमई फ्राय आणि उत्तम प्रकारचे इथे जेवण, नॉनव्हेज जेवण तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हे तुम्ही बघू शकता इथे लॉलीपॉप आणि इथे तुम्ही बघू शकता जवळा फ्राय, त्यानंतर कलेजी फ्राय, किमा फ्राय, किमा पाव आहे आणि सगळ्याचं जे प्राइस आहे ती 30 रुपये आहे. अशा प्रकारे यांचा हॉटेल सिंधुदुर्ग म्हणून इथे आहे. मित्रांनो, आपण कोकण महोत्सवामध्ये आलो असलो तरी आपल्याला इथे जळगावची सुद्धा जे खाद्य संस्कृती आहे ती आपल्याला इथे बघायला मिळते, खायला मिळते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे या दैवताला देखील नतमस्तक होऊन
तर इथे आपल्याला जळगाव स्पेशल म्हणून इथे एक स्टॉल आहे, तिथे
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून
पुरणाचा मांडा, भरीत ठेचा भाकरी, पिठलं भाकरी असं वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य इथे बघायला मिळते आणि खायला मिळते.
आज उत्सव परिवार गणेश मित्र मंडळ श्री समर्थ प्रतिष्ठान
तर इथे बघूया हे काय आहे दादा बोलत,
यांच्या वतीने
भाजणी थालीपीठ.
भाजणी थालीपीठ आहे.
26व्या कोकण
आणि हे काय
हे वांग्याचं भरीत.
महोत्सवाला उपस्थित
वांग्याचं भरीत आणि
हे झुमका भाकर.
भांडूप विधानसभा मतदारक्षेत्राचे विद्यमान
झुणका भाकर, क्या बात आहे. इथे आपल्याला झुणका भाकर सुद्धा खायला
हे मांडा
आमदार,
भेटणार आहे.
पुरणपोळी म्हणतात.
पुरणपोळी,
शिवसेनेचे विभाग प्रमुख,
हा, पुरणपोळी मांडा पण म्हणतात त्याला.
अच्छा, हे मांडा पुरणपोळी म्हणून आहे.
नगरसेवक आणि भांडूपकरांच्या काळजातला आपला माणूस आदरणीय रमेशभाई बोरगावकर,
तर अशा प्रकारे या आजी आणि दादा इथे जळगावचं स्पेशल त्यांचं घेऊन आलेले आहेत आणि ते त्यांची खाद्य संस्कृती या कोकण महोत्सवामध्ये दाखवत आहे.
सन्माननीय व्यासपीठ संचालन करणारे आमचे किशोरजी गावडे साहेब यांनी खरंच
हे जे पुरणाचं आहे ते कशापासून बनवता तुम्ही?
गव्हापासून,
सांगितलं की कबड्डीचा या
गव्हापासून. आणि याच्यात काय पुरण आहे?
हरभऱ्याची डाळ,
ठिकाणी चांगल्या पद्धतीने स्पर्धा चालू असताना
हरभऱ्याची डाळ.
गूळ, त्याच्यात गूळ.
देखील आपल्या भांडूप मधल्या भांडूपकर स्वतः बनवतो.
अच्छा, आणि हे तुम्ही इथे इथे बनवतात? मित्रांनो, आपण पूर्ण कोकण महोत्सव एक्सप्लोर केलेला आहे, पण आता आपली निघायची वेळ झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता तरी पण लोक हे अजून सुद्धा येत आहेत. इकडे लोकांची येण्याची गडबड घाई इथे चालू आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात हा भव्य कोकण महोत्सव इथे भरलेला आहे. फायनली मित्रांनो, आपण हा कोकण महोत्सव बघितलेला आहे, बाहेर आलेलो आहे, पूर्णपणे आपण एक्सप्लोर केलेला आहे. तुम्हाला हे वेगवेगळे स्टॉल मी दाखवले. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा कोकण महोत्सव पोहोचवा, कारण खूप भव्य प्रमाणात हा कोकण महोत्सव आहे आणि अजूनही इथे गर्दी खूप वाढत चाललेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो कोकण महोत्सव आहे तो 29 नोव्हेंबरला सुरू झाला आणि येत्या शनिवारी 10 तारखेला हा बंद होणार आहे. तर नेमके 4 दिवस उरलेले आहेत. तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात या कोकण महोत्सवाला भेट द्या आणि इथे आपल्या लहान मुलांना घेऊन या आणि एक्सप्लोअर करा, चांगल्या वस्तू खरेदी करा, खेळण्यासाठी या. तर मी तुम्हाला लोकेशन सांगतो. भांडूप वेस्ट पश्चिमेला कोकण नगर येथे शिवाजी तलाव आहे, त्याच्या बाजूला एक मैदान आहे, तिथे हे आहे. तुम्ही अटल बिहारी वाजपेयी म्हणून हे मैदान आहे, तिथे हा कोकण महोत्सव भरलेला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही भांडूप स्टेशनपासून अगदी चालत सुद्धा येऊ शकता किंवा तुम्हाला जर रिक्षाने यायचं असेल तरी रिक्षाने येऊ शकता भांडूप स्टेशनवरून. तर अशा प्रकारे हा कोकण महोत्सव इथे भरलेला आहे आणि अगदी कोकण नगरचा बेस्टचा जो शेवटचा स्टॉप आहे तिथे तुम्ही उतरून त्याच्या जस्ट समोरच हा कोकण महोत्सव भरलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या कोकण महोत्सवाला भेट द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Siddhesh Mahadik म्हणून आपले चॅनल आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.